नमस्कार, मी प्राध्यापक कवटगे बी पी, सध्या गोविंदराव हायस्कूलचा मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. माझं वय सध्या अठ्ठावन्न वर्ष आहे. मी वयाच्या पन्नास वर्षांपर्यंत कोणत्याही प्रकारचा व्यायाम करत नव्हतो, पण पन्नासाव्या वर्षी मला जाणवलं की आपण व्यायामामध्ये सहभागी व्हावं, म्हणून इचलकरंजीतील आर बी सी फिटनेस क्लबमार्फत हळूहळू वॉकिंग, त्यानंतर रनिंग या इव्हेंटमध्ये सहभागी व्हायला लागलो आणि आजपर्यंत जवळजवळ एकवीस किलोमीटरच्या हाफ मॅरेथॉन पंचवीस ते तीस मी पूर्ण केलेले आहेत. तीन ते चार फुल मॅरेथॉन पूर्ण केलेले आहेत. शंभर किलोमीटर सायकलिंग केलेले आहे. प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये इचलकरंजी शिवतीर्थ ते महालक्ष्मी मी रनिंग धावत जाऊन महालक्ष्मीचं दर्शन घेतो. आषाढी एकादशीला इचलकरंजीच्या शिवतीर्थापासून पंढरपुरापर्यंत रात्रीची सायकलवारी मी सलग दोन वर्षे पूर्ण केलेली आहे. व्यायामाची आवड मला या आर बी सी फिटनेसमार्फत लागलेली आहे आणि सांगायला मला अभिमान वाटतो की Ringan fitness foundation गेली दहा वर्षे जे लोक, त्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, व्यायामापासून अलिप्त आहेत, अशांना व्यायामाची आवड व्हावी म्हणून प्रत्येक वर्षी नवदुर्गा रन हा इव्हेंट सचिन कोंद्रे सरांच्या मार्गदर्शनासाठी खाली प्रत्येक वर्षी साजरा होत असतो. गेल्या वर्षी मी या नवदुर्गा रनमध्ये सलग नऊ दिवस दररोज एकवीस किलोमीटरचं रनिंग व्यवस्थित पूर्ण केलेलं आहे. म्हणजे आज अठ्ठावन्न वर्ष वय माझं असूनही कोणत्याही प्रकारचे मला व्याधी नाही. त्यामुळं चालू वर्षी बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान व्हर्च्युअल इव्हेंटमध्ये चालणे असेल, रनिंग असेल, सायकलिंग असेल किंवा सूर्यनमस्कार आपण जर दररोज घातले तर निश्चितपणे आपल्याला व्यायामाची सवय होऊन आपलं आरोग्य सुदृढ राहू शकेल, अशी मला या ठिकाणी मनापासून भावना वाटते. तरी हा इव्हेंट पूर्णपणे फ्री असून आपण असेल त्या शहरामधून तो इव्हेंट आपण पूर्ण करायचा आणि गुगल फॉर्ममार्फत आपली माहिती जर या Ringan fitness foundation ला पाठवली तर हा इव्हेंट पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ई सर्टिफिकेट मिळू शकेल. धन्यवाद. नवदुर्गा इव्हेंटमध्ये आपली जी कुटुंबामध्ये नऊ वेगवेगळी नाती असतात, त्या नात्यासाठी प्रत्येक दिवशी एक रन असा इव्हेंट, अतिशय सुंदर रनचा इव्हेंट संपूर्ण महाराष्ट्रामधून साजरा केला जातो. आपणही सर्वांनी या इव्हेंटमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त जणांनी उत्स्फूर्तपणे जर यामध्ये सहभाग घेतला तर निश्चितपणे आपल्याला व्यायामाची आवड निर्माण होईल, दवाखान्यापासून आपण अलिप्त राहू, अशी मला या ठिकाणी मनोमन इच्छा वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.